तुम्ही मराठ्यांचे असल्यामुळे तुम्हाला मराठी बोला ना, गुळगुळ करू नका. आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला कचका दाखवावा लागणार, कारण तुम्ही आमचे जरी असाल, तुम्हाला जर विनंती कळत नसली तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला उपचार तुमच्यावर करावे लागणार आहे. त्यांनी परत तिसरं अभियान सुरू केलं छगन भुजबळच्या माध्यमातून. ते सगळं येड्या दुनियाचं, सगळ्या दुनियाचं पागल टोकऱ्याचं, त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, माहित झालं तुम्हाला? अरे त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, तुम्हाला माहित झालं का नाही? मराठ्याला त्याचं काही माहित नसतं, मराठ्याला देणं घेणं नाही त्याचं तिकडे काही होय. जेवढे घोटाळे बोगस करता येते त्या बोगस समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष केलाय त्याला. घोटाळा कसा करतात हे त्याला माहित असतात. बोगस समितीचा अध्यक्ष, बोगस आरक्षण खाणारा chaganbhujbal, 16% वरचं बोगस आरक्षण खाणारा chaganbhujbal. काल परादेशी बी काही बोगस जाती आत घातल्या, आता 2-3 जाती घातल्यात या 2 दिवसात. आपल्याला समिती, आयोग, आपल्याला लिखापडी, अभ्यास, वाचन तर आरक्षण, यांनी काल 2-3 जाती घातल्या. कोणाकोणाला माहिती इमानदारीने सांगा बरं. झोपा, नुसतं झोपा, काहीच माहित नाही तुम्हाला. माझ्या डोक्यात दगड घालता का? उभं वाटोळं केलं यांनी. 16% आरक्षण डोळ्या देखता गेलं आपलं. आताही मराठा आणि कुणबी एक असताना देत नाहीये. मराठा समाज मागास सिद्ध झाला, मागास सिद्ध झाला, तरीही 50% आता आरक्षण नाही दिलं आता तरी शांत बसा. नुसता पक्ष आणि पक्षाचा नेता जगवा तुम्ही, त्यालाच मोठं करा, स्वतःचे लेकरं मारून टाका, स्वतःचे लेकरं मोठं करायचं स्वप्नच बघू नका. हे सगळं बोगस आरक्षण खाते यांनी सगळ्या चोट्या टोळ्या जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे उठणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच. म्हणजे पाकिट मारापासून भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्या जवळ. महाराष्ट्र सदन घोटाळा केला chaganbhujbal त्याच्याजवळ, 70,000 कोटीवाला त्याच्याजवळ, 20-30 हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळ. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे आपण नाही बा कोणाचं नाव घे, आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो. आपला कचका तसं असतं, आपला कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याच्या डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वय वय काय असते तर त्यांना कळालेली आहे. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं, मनोज जरांगेच्या म्हणत नाही मी कावाच, मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बा हे कचका कळालेला आहे सगळ्याला. बोगस आरक्षण खाणारे हे, आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो chaganbhujbal मुकादम टोळे मुकादम त्यो, आणि त्यांनी 5-50 गोळा केले तर ते माझ्या विरोधात बोलत. अरे तुम्ही एक माय बापा एक विचार करा, अरे मी यांचं केलंय का इतके माझ्या विरोधात बोलत आहेत, तुटून पडले. बरं ते झालं झालं, यांनी तिसरी टोळी तयार केली. ते आता ढाको माको नाही का देव दहीहंडी ढको मको ढको मको देव एवढा एवढा दिसतो का देव, एवढाच आहे. मग आता जवळ भाक्याला माझ्या गुडघ्यात वाटीलाच लागतो का काय. डोंगाडावर पॅन्ट फाटलेली ठिगळं शिवलेली ती पॅन्ट आणि ती ढको मको ढको मको तेव काहीतरी म्हणला मला. आता जर मुंबईत मराठी आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.